नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे शाळकरी मुलांच्या अपघातासंदर्भातली. नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथे भरधाव वेगाने जाणाऱ्या छोटा हत्ती टेम्पोने शाळकरी विद्यार्थ्यांना चिरडलं. एक विद्यार्थी ठार तर 10 ते 12 विद्यार्थी जखमी झाले आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील चांदवड सोग्रस येथील घटना ही घडली असून 5 विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहे. दरम्यान चांदवडच्या उपजिल्हा रुग्णालय व खाजगी रुग्णालय येथे उपचार सुरू आहे. मंत्री दादा भुसे मालेगावकडे जात असताना त्यांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले. चालक दारूच्या नशेत असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी घटनास्थळी दाखल केली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, चांदवड.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.